नमस्कार, मी आरती आणि आपण पाहतायत news Marathi twenty four by seven. चला तर मग एक नजर टाकूयात आजच्या महत्त्वाच्या घडामोडींवर. चिपळूण पागनाका इथे पावसाच्या भरलेल्या पाण्याच्या समस्यांबाबत मंत्री उदय सामंत यांनी अडचणी दूर करण्याच्या सूचना दिल्यात. चिपळूण इथल्या अपार्टमेंट कृष्णेश्वर दर्शन चिपळूण पागनाका इथे पावसाच्या भरलेल्या पाण्याच्या समस्यांबाबत मंत्री उदय सामंत यांनी आज पाहणी केली. इथल्या अडचणी दूर करण्याच्या सूचनाही त्यांनी संबंधित अधिकाऱ्यांना दिल्या. गुंडराज सध्या या राज्यामध्ये सुरू आहे, याचे उत्तर देवेंद्र फडणवीस यांनी द्यायला पाहिजे असं माजी खासदार इम्तियाज जलील म्हणाले. विशाळगड प्रकरणावरून त्यांनी फडणवीसांना घेरलंय.
ही अतिक्रमणाची कारवाई योग्य वाटते का?
भाई, अतिक्रमण के बारे में हम कहीं पर भी ये नहीं कह रहे हैं कि हम किसी बात का हम ऐसा समर्थन करते हैं करके। उसमें अगर अतिक्रमण हुआ तो क्या आप तलवारें लेके निकलेंगे? क्या इस मुल्क के अंदर, राज्य के अंदर कोई जंगल राज चल रहा है, हाँ, कि तुम तलवारें लेकर है तो मुसलमानों के घरों में घुस जाएंगे? हाँ? चार किलोमीटर दूर एक गांव जहां पर कोई अतिक्रमण का मामला नहीं, सिर्फ मुसलमानों के घरों के ऊपर हरा झंडा देखिए, हाँ, और वहां पे घरों में घुसकर है तो गाड़ियों को जलाया गया, घरों में घुसकर तोड़फोड़ की गई। हाँ? क्या क्या अब ये इस तरह का राज चलने वाला है? तो हमको भी बता दीजिएगा कि साहब अब जिसके हाथ में लाठी रहेगी भैंस उसकी रहेगी करके। हाँ? तो हम भी कोई कमजोर नहीं है, हम भी लाठी उठाने के लिए तैयार है अगर आप हमको मजबूर करना चाहते हैं तो। हाँ? अगर पुलिस की मौजूदगी के अंदर ये गुंडा चल गुंडा राज चल रहा है, हाँ? तो आप हमसे क्या उम्मीद करते बैठे हुए हैं, हाँ? कि हमने हाथ पे हाथ धरे बैठे रहना और देखते रहना चाहिए, हाँ हाँ हमारी बहन के ऊपर हमारे घर में है तो उनके घर में घुसकर है तो हमला किया है। हाँ? बाकी हिजड़ों की तरह नहीं है हम, हाँ? हम भी है तो सरकार को, हुकूमत को, पुलिस को यह साफ तरीके से बताना चाह रहे हैं, अगर आप चाहते हैं, हाँ, कि हथियार हमने भी उठाना चाहिए करके, तो हमारे में भी उतनी ताकत है, हम उठा सकते हैं।
ज्यांच्यावर अन्याय होतो त्यांना संरक्षण देण्याची जबाबदारी आपली आहे असं खासदार शाहू महाराज यांनी म्हटलंय. विशाळगड प्रकरणावरून त्यांनी हे वक्तव्य केलंय, ते माध्यमांशी बोलत होते. ऐकूयात काय म्हणाले आहेत खासदार शाहू महाराज.
रणचैती खाली घ्या.
बंटी,
आ- आज मदत घेऊन त्या ठिकाणी चाललेला आहात.
हे बघा,
आज मदत घेऊन इंडिया आघाडीचे सर्वजण त्या गजापूर या ठिकाणी चाललेला आहात. काय सांगाल, किती गरजेची ही मदत आता आपल्याला?
गरजेची वाटते म्हणूनच आम्ही जात जातोय तिथं आणि लोकांना दिलासा तिथं दिलाच पाहिजे, तो काही प्रश्न नाही आहे. कारण मी कालच सांगितलं आहे की ज्यांच्यावर अन्याय होतो त्यांना संरक्षण देण्याचं आपलं काम आहे, आपली जबाबदारी आहे आणि ही सर्वांचीच आपल्या सर्वांची असल्यामुळे आपण सगळेजण मिळून आपण तिथं जातोय.
या घटनेकडे आपण कसं पाहता? कारण आपण पाहतो शाहूंची नगरी आहे.
शाहूंच्या नगरीमध्ये असं हे वर्षात दुसऱ्यांदा होणं म्हणजे त्यामध्ये काहीतरी षडयंत्रच आहे, यात काही प्रश्न नाही आहे आणि त्याला आपल्याला तोंड ह्या पुढेही द्यावं लागणार आहे.
प्रशासनाचं फेल्युअर आहे, कारण प्रशासनाचं फेल्युअर आहे काय? कारण
प्रशासन फेल्युअर आहे हे मी कालच सांगितलं आहे, कारण ही जर ज्यांनी जो ऑर्डर दिला कलेक्टर साहेबांनी परवा का काल, तो आधीच दिला असता तर कलेक्टर साहेबांनी म्हण म्हणण्यापेक्षा शासनाने शासनाने जर ऑर्डर बरोबर दिला असता तर ही घटना घडली नसती.
महाराज, तुम्ही
महाराज महाराज
शासनाला हे घडू द्यायचं होतं असं वाटतंय का आपल्याला?
तुम्ही तुम्ही मदत करायला जाताय, सरकारी मदतीची पण लोकांना अपेक्षा आहे.
शासनाला हे
सरकारला आता नेमकं या निमित्तानं काय सांगतो?
सरकारची सुद्धा अपेक्षा आहे, ते आम्ही ते सुद्धा म्हटलेलं आहे माझ्या स्टेटमेंटमध्ये आणि सरकारने सुद्धा त्यांना मदत निश्चित केलीच पाहिजे.
सरकारने हे
महाराज आता याचे पडसाद राज्यात उमटायला सुरू झाले. एकोणीस तारखेला मुस्लिम संघटनांनी आंदोलन करण्याचे सूचना दिलेल्या आहेत इम्तियाज जलील यांनी. त्याचबरोबर काँग्रेसचे काही आमदार देखील आज पोलीस महासंचालकांची या संदर्भात भेट देणार आहेत.
त्यांनी आता तिकडं काय झालं काय त्याच्याबद्दल मला काही माहीत नाही, परंतु आपलं जे कार्य आहे इथं जे आपल्याला लक्षात आलेलं आहे ते आपण करणार आहे.
या या गोष्टीवरती पडदा टाकावा आणि कुठेतरी महाराष्ट्र शांत व्हावा अशी अपेक्षा वाटत नाही का?
आता ते अतिक्रमण तर आता उशिरा का असेना त्यांनी काढलं आहे आणि त्यामुळे आता एकंदरीत जर व्यवस्थित काढलं असतं दुजाभाव न करता काही तर हे चांगलंच आहे.
ही सगळी दंग.
तृतीयपंथीयांना लाडली बहीण योजनेचा लाभ द्या अशी मागणी काँग्रेस नेते आमदार यशोमती ठाकूर यांनी केली आहे.
असं आहे, सोसायटीमध्ये जो निग्लेक्टेड समूह असतो त्या समूहाला मदत करावी म्हणून ती लाडली बहीण योजना त्या ठिकाणी करण्यात आलेली आहे. महिला धोरण झाल्यानंतर तृतीयपंथीयांचं धोरण, थर्ड जेंडरचं धोरण होणं अतिशय गरजेचं होतं, पण ते डिक्लेअर झालं नाही, ते आमच्यापर्यंत पोचलेलं नाही आहे. साधी गोष्ट आहे की त्यांची हालत खूप खराब असते, हे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, हे काही कोणाला सांगायची गरज नाही. मग लाडली बहिणीचे जे जे काय फायदे आहेत किंवा ज्या काही सुविधा त्यांना मिळणार आहेत, जे काही त्यांना निधी मिळणार आहेत, तो तृतीयपंथीयांना देखील मिळावा असा अट्टहास सभागृहामध्ये मी त्या ठिकाणी मांडला. पण निराशा अशी आहे की सरकारकडनं अजूनपर्यंत त्याच्याबद्दल काही पॉझिटिव्ह आलेलं नाही आहे. आम्ही आमचे मुद्दे मांडले. आमची मागणी आहे की तृतीयपंथीयांना लाडली बहीण योजनेमध्ये त्यांचा समावेश व्हावा. दुसरी मागणी अशी होती की जे तुम्ही पन्नास टक्के आरक्षण, पन्नास टक्के सूट जे देता आहे ट्रॅव्हलिंग करण्यामध्ये बसेसमध्ये, तो देखील तृतीयपंथीयांना मिळावा, म्हणजे त्यांना तिथे हातभार लागेल. ते इकॉनॉमिकली, फायनान्शियली आणि सोशली देखील डाऊनट्रॉडन असतात, त्यांना निग्लेक्ट केलं जातं, त्यांच्याकडे लक्ष देण्यात यावे आणि त्यांचं राहणीमान देखील वाढावं, याचा हा अट्टहास त्याच्या मागे आहे.
हिंदू धर्मात विश्वासघाताला आणि फसवणुकीला स्थान नाही असं शंकराचार्य यांनी मत व्यक्त केलं होतं. त्यावर संजय राऊत यांनी आता भाष्य केलंय. तसंच छगन भुजबळ आणि शरद पवार यांच्या भेटीवर देखील त्यांनी भाष्य केलंय. ऐकूयात.
की मुख्यमंत्री पद गेल्यामुळे आणि हिंदुत्व असले नसले हिंदुत्व भाजप अनेक टीका करत होते, मात्र ज्यांनी दगा केलाय असे हिंदूच असू शकत नाही असं देखील शंकराचार्य म्हणतात.
ज्योतिर्मठाचे आदरणीय शंकराचार्य अविमुक्तेश्वरानंदजी हे मुंबईत होते आणि त्यांच्या मुंबई दौऱ्यात ते काल मातोश्रीवर त्यांचं आगमन झालं. हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या वास्तूत त्यांची येण्याची इच्छा होती आणि शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनाही त्यांना भेटायचं होतं. काल ते त्यांच्या सर्व शिष्यांसह मातोश्रीवर आले आणि मातोश्रीत त्यांचं हिंदू संस्कार, परंपरा, रीतिरिवाज यानुसार स्वागत करण्यात आलं. त्यासाठी मातोश्रीवर काल विशेष व्यवस्था करण्यात आली होती. हिंदू धर्मानुसार शंकराचार्यांचं स्वागत ज्या धार्मिक शिष्टाचारानुसार करायला हवं त्या पद्धतीनं त्यांचं स्वागत आम्ही केलं. त्यांनी माननीय उद्धव साहेबांना, संपूर्ण ठाकरे परिवाराला, शिवसेनेला आशीर्वाद दिले, काही काळ चर्चाही केली. त्यानंतर त्यांनी मीडियाशी संवाद साधताना त्यांनी सांगितलं की उद्धव ठाकरे शिवसेना पक्षप्रमुख यांच्या बाबतीत विश्वासघात झाला आणि हिंदू धर्मात विश्वासघाताला आणि फसवणुकीला स्थान नाही हिंदू धर्म, असं मत त्यांनी व्यक्त केल्यावरती म्हणजे उद्धवजींना मुख्यमंत्री पदावरून विश्वासघातानं दूर केलं, त्यांचा पक्ष विश्वासघातानं फोडण्यात आला. हे आपल्या हिंदू धर्माचे सर्वोच्च धर्मगुरू शंकराचार्य सांगतात. याबाबत काही लोकांच्या पोटामध्ये पोटशूळ उठला असेल, टीका टिप्पणी केली असेल, याचा अर्थ असा आहे की त्यांना हिंदुत्व मान्य नाही. हिंदू धर्माचे शिखर पुरुष धर्मगुरू शंकराचार्यांची भूमिका मान्य नाही. शंकराचार्य हे हिंदू धर्माचे सुप्रीम नेते आहेत, सर्वोच्च नेते आहेत, धर्मगुरू आहेत. त्यांनी त्यांच्या भावना व्यक्त केल्या आणि त्या योग्य भावना आहेत, त्या समस्त जनतेच्या भावना आहेत असं मी मानतो. आता तुम्ही शंकराचार्यांना खोटं ठरवणार असाल तर त्याविषयी मला आश्चर्य वाटणार नाही, कारण संपूर्ण तुमचा डोलारा खोटेपणावर आहे. आपण पाहिला असेल, ह्याच शंकराचार्यांसमोर दोन दिवसापूर्वी एका सोहळ्यामध्ये नरेंद्र मोदी यांनी झुकून त्यांना नमस्कार केला आणि त्यांनी शंकराचार्यांचा आशीर्वाद घेतलेला आहे.
न्यायालयामध्ये आमचा खटला सुरू आहे घटनाबाह्य सरकारच्या विरोधात, तो चालेल तेव्हा चालेल. पण आदरणीय शंकराचार्यांनी आम्हाला जो आशीर्वाद दिला आणि आमच्यावरच्या अन्यायासंदर्भात जी खंत व्यक्त केली ती आमच्यासाठी मोठी.
हे प्रकार जे भाजपला चपराकच आहे का शंकराचार्यांच्या?
मी याच्यावरती राजकीय भाष्य करणार नाही. शंकराचार्यांनी सुद्धा राजकीय भाष्य केलेलं नाही. शंकराचार्यांनी फक्त त्यांचं मन मोकळं केलं, कारण शिवसेना हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी निर्माण केलेली शिवसेना, ज्याचं नेतृत्व उद्धव ठाकरे करत होते किंवा करता आहे, त्या शिवसेनेचा विश्वासघाताने कसा तुकडा पाडला याला हिंदुत्व म्हणता येणार नाही. हा हिंदूंचा विश्वासघात आहे, अशा प्रकारच्या भावना शंकराचार्यांनी व्यक्त केल्या.
मुख्यमंत्र्यांचा देखील आशीर्वाद त्यांना देण्यात आला. मुख्यमंत्री घोष.
शंकराचार्यांचा आशीर्वाद हा खूप महत्वाचा असतो आणि मातोश्रीवर येऊन शंकराचार्यांनी हा आशीर्वाद माननीय उद्धव ठाकरे साहेबांना दिलेला आहे.
तर गडचिरोलीमध्ये एका अ, पित्याला आपल्या सापाने फणफणलेल्या सर, हिंदी में वही सर.
आप आपका हिंदी में क्या है?
शंकराचार्य ने आए, विजिट किया मातोश्री.
देखिए, ज्योतिर्मठ के आदरणीय शंकराचार्य जी अभी मुक्तेश्वरानंद जी ने, जिनका मुंबई में कार्यक्रम था, एक कार्यक्रम को आए थे, मातोश्री में उनका कल आगमन हुआ. हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाला साहेब ठाकरे जी की ये वास्तु रही है, तो सब चाहते हैं एक बार उस वास्तु में आए, शंकराचार्य जी आए. हिंदू परंपरा रीति रिवाज के अनुसार उनका मातोश्री में कल स्वागत, पूजा अर्चा सब कुछ किया है हमने. पूरे मातोश्री को हमने फूलों से सजाया था शंकराचार्य जी के स्वागत में. आदरणीय शंकराचार्य जी ने वहां आकर उद्धव जी को, उनके परिवार को, शिवसेना को, हम सभी को आशीर्वाद दिया. हम उनके आभारी हैं. उनसे बातचीत हो गई. बातचीत के बाद शंकराचार्य जी ने कहा कि उद्धव ठाकरे जी के साथ घात, विश्वासघात हुआ और इस प्रकार के विश्वासघात को हिंदू धर्म में स्थान नहीं. हिंदू धर्म में विश्वासघात को कोई स्थान नहीं. जिस तरह से एक हिंदुत्ववादी पार्टी को विश्वासघात से तोड़ा गया, उनकी पार्टी को तोड़ा गया, उनको मुख्यमंत्री पद से हटाया गया, ये एक प्रकार से विश्वासघात है. और इस बारे में शंकराचार्य जी को वेदना हुई और उस वेदना व्यक्त की है, वो हमारे लिए बहुत बड़ी बात है.
कोणी टीका केली तरी चालेल, सध्या आरक्षण हा प्रश्न महत्त्वाचा असल्याचं मंत्री छगन भुजबळ यांनी म्हटलंय.
सुप्रिया सुळे आणि शरद पवारांच्या घरी.
कोण?
अं, सुनेत्रा पवार.
सुमित्रा पवार शरद पवारांच्या भेटीला गेल्या होत्या मोदी बागेमध्ये, ते जवळपास दीड तास भेट झाली. राजकीय वैर असलेले आता नंतर कौटुंबिक एकत्र.
हो, मी तुम्हाला सांगतो ना, ठीक आहे, राजकारण राजकारणाच्या ठिकाणी ठेवा, काय पण ते कौटुंबिक सख्य आहे, एवढे वर्ष एकत्रित राहिलेलं आहे, ते मन मोठं करून जावंच लागतं. आणि पवार साहेब जे आहेत शेवटी ज्येष्ठ नेते आहेत, ज्येष्ठ आहे, त्या पवार कुटुंबातले सगळ्यात ज्येष्ठ सदस्य म्हणा, वडीलकीचा त्यांचा अधिकार ते आहेत, त्यांच्या त्यांना भेटण्यामध्ये फार चांगली गोष्ट त्यांनी केली.
अजित पवार यांच्या पक्षाला मोठ्या प्रमाणावर गळती लागली आहे म्हणत माजी खासदार विनायक राऊत यांनी अजित पवार गटावर घणाघात केलाय. यासह राज्यातील इतरही घडामोडींवर त्यांनी भाष्य केलंय. ऐकूयात काय नेमकं म्हणालेत विनायक राऊत.
नाही, काँग्रेसच्या अंतर्गत बाबी ज्या आहेत त्यामध्ये आम्ही काय भाष्य करणं योग्य ठरणार नाही आणि काँग्रेसचं वरिष्ठ नेतृत्व सक्षम आहे. कुरबुरी काय वगैरे असतील, मतभेद असतील तर ते मिटवायला आणि पक्ष चांगल्या पद्धतीने चालवायला.
महाविकास आघाडीचे उमेदवार निवडून यावेत म्हणून जरांगे पाटलांनी मिटिंग घेतल्या होत्या असा आरोप लक्ष्मण हाकेने केलेला आहे. आणि मनोज जरांगे पाटील महाविकास आघाडी पुरस्कृत म्हणून आहेत का का म्हणून असं त्यांनी विचारलेलं आहे.
बघा, मनोज जरांगे पाटील ज्या पद्धतीने मराठा आरक्षणाचा लढा लढतायत आणि त्यांच्या पाठीमागे लाखोच्या संख्येने मराठा समाज उभा राहिलेला आहे, त्यामुळे साहजिकच आहे भारतीय जनता पक्षाच्या या टोळीने त्यांचं आणि महाविकास आघाडीचा संबंध जोडलेला आहे. पण त्यामध्ये काही तथ्य नाही, आरोप निराधार आहेत ते.
शंकराचार्य स्वामींनी काल म्हटलं होतं की पुन्हा एकदा उद्धव ठाकरे मुख्यमंत्री झाल्याशिवाय माझी सहल जी आहे ती जाणार नाही. कसं बघता येईल?
शंकराचार्यजी काल आले होते मातोश्रीवर, त्यांनी आशीर्वाद दिलेले आहेत उद्धवजींना आणि ते शब्द त्यांचे खरे ठरोत अशी मला भगवंताकडे माझी प्रार्थना आहे.
अजित पवार म्हणतात की पक्ष सोडून आमदार सोडून गेले तर चालतील, मी नवे चेहरे देईन, नवा नव्याने संधी देईन.
अजित पवारांच्या पक्षाला आता खूप मोठ्या प्रमाणात गळती लागलेली आहे आणि त्यामुळेच शरद पवार थोडे नैराश्याच्या गर्तेमध्ये गुंतून त्यांनी असं वाक्य केलेलं असणार.
तर याला धरूनच एक प्रश्न, अजित पवार तिसरी आघाडी करतात दोन काय?
नाही, ह्या वेळेला तिसरी आघाडी करून नाही तर चौथी आघाडी करू. पुन्हा एकदा महाराष्ट्रामध्ये इंडिया आघाडीच एकत्रितपणे लढेल आणि बहुसंख्य म्हणजे खूप मोठ्या मताधिक्याने महाराष्ट्रामध्ये इंडिया आघाडी निवडून सरकार स्थापन करेल.
ते इचलकरंजीमध्ये पाकव्याप्त काश्मीर असं म्हटलंय हर्षवर्धन पाटील यांनी.
<laughs> त्यांच्या बुद्धीची कीव करावीशी वाटते. जर पाकिस्तान जर इथे असेल, पाकव्याप्त काश्मीर जर इथे असेल तर तुमचं सरकार होतं, आत्ताचं सरकार आहे, त्यांनी त्याचा शोध घ्यावा. <clears throat> पण प्रामाणिकपणे जे इचलकरंजीमध्ये राहत आहेत त्यांची तुलना पाकिस्तानशी करणं हा मूर्खपणा आहे.
आरक्षणाचा मुद्दा गाजतोय. शरद पवारांनी पन्नास वर्षात मराठा आरक्षण संदर्भात एक वाक्य सुद्धा काढलं नाही असा आरोप गिरीश महाजन यांनी केलेला आहे.
पण शरद पवार साहेबांवर आरोप करत असताना तुम्ही मराठा समाज किंवा ओबीसी ओबीसी समाजाला एकमेकाच्या विरोधात उभं करून जो काय समाजामध्ये दुही पसरवायचं काम चालू केलेलं आहे त्याच्या आधी उत्तर दे तुम्ही देण्याची आवश्यकता आहे.
खामगाव नागपूर मुंबई राष्ट्रीय महामार्गावर एक पोलीस अधिकारी पैशांसाठी आपल्या खाजगी कारने पाठलाग करून वाहनधारकांना विनाकारण अडवून कारवाईचा धाक दाखवून पैशांची मागणी करत असल्याचा एक व्हिडिओ समोर आलाय. दरम्यान या व्हिडिओची जिल्हा पोलीस अधीक्षकांनी गंभीरतेने दखल घेत सदर कर्मचाऱ्याला खामगाव इथल्या कंट्रोल रूममध्ये अटक करण्याचे आदेश दिले आहेत. खामगाव ग्रामीण पोलीस स्टेशनमध्ये कार्यरत असलेले ए एस I Subhash Ride असे या पोलीस अधिकाऱ्याचे नाव असून ते राष्ट्रीय महामार्गावर वाहनांचा पाठलाग करून त्यांना अडवून पैशांसाठी त्रास द्यायचे आणि या तक्रारींचे प्रमाण मात्र वाढत चालले होते. त्यामुळे आता त्यांना अटक करण्याचे आदेश दिले गेले आहेत.
कर्मचाऱ्याचा व्हिडिओ व्हायरल झालेला आहे, सोशल मीडियावर बातमी सुद्धा आलेल्या माध्यमातून काय कारवाई करण्यात आली?
सदरचा व्हिडिओ माननीय एस पी साहेबांकडून माझ्याकडे प्राप्त झालेला आहे. त्याच्यामध्ये आमच्याकडील खामगाव ग्रामीणचे कर्मचारी दिसत आहेत. त्यांच्या छातीला कुठलीही नेमप्लेट नसतानाचा व्हिडिओ आहे. सदरच्या ह्याच्यामध्ये नक्की सत्यता काय आहे हे तपासण्यासाठी मी स्वतः त्याच्यात चौकशी करीत आहोत. त्याच्यामध्ये जर गंभीरपूर्वक काही आढळलं तर कायदेशीर कारवाई आम्ही निश्चितपणाने करू. निश्चित फॅक्ट त्याच्यानंतरच कळणार कळेल.
योजनेत जिल्हा अग्रेसर राहण्यासाठी मिशन मोडवर राबवा असे निर्देश पालकमंत्री गुलाबराव पाटील यांनी दिले आहेत. जळगाव जिल्ह्याने नेहमीच विविध योजनांच्या अंमलबजावणीमध्ये आघाडी घेतली असून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही तर जिल्ह्यातील महिलांच्या सक्षमीकरणाची चळवळ असून आतापर्यंत दीड लाख नोंदी झाल्या आहेत. जिल्ह्यातील सुमारे सहा सात लाख पात्र भगिनींना राखी पौर्णिमेला ओवाळणी मिळेल असा प्रयत्न करण्याचे आवाहन करून मुख्यमंत्र्यांच्या या महत्त्वाकांक्षी योजनेत जिल्हा अग्रेसर राहण्यासाठी मिशन मोडवर राबवा असे निर्देश पालकमंत्री गुलाबराव पाटील यांनी दिले आहेत.
मंत्री महोदय अनिलदादा पाटील, खासदार महोदय स्मिताताई वाघ आणि आमचे सगळे आमदार महोदय, कलेक्टर साहेब, सी ओ साहेब आणि एस पी साहेब या आणि यांच्या सगळ्यांच्या मार्गदर्शनानुसार जिल्ह्याच्या सगळ्या अधिकाऱ्यांची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या बाबतीमध्ये आढावा घेण्यात आला. जवळपास सात लाख महिलांना याच्यामध्ये उद्दिष्ट आहे, पण बाकी योजनांचे जर उद्दिष्ट कमी केलं तर जवळपास पाच लाख महिलांना या जिल्ह्यामध्ये त्याच्यामधनं लाभ होणार आहे आणि जवळपास दीड लाख अर्ज आतापर्यंत भरले गेलेले आहेत. त्याच्यामुळे आम्ही टार्गेट त्यांना अचीव करण्याकरता या ठिकाणी सूचना दिलेल्या आहेत. ऑनलाईन, ऑफलाईन, त्याच्यामध्ये मग सी ओ असतील, तहसीलदार असतील, नगरपालिकेचे सी ओ, त्याचबरोबर बी डी ओ, त्याचबरोबर आशा, त्याचबरोबर ज्या ज्या यंत्रणा आहेत खाली, आशा वर्कर आहे, सेविका आहे, त्याच्याबरोबर बचत गट आहे, यांच्यामार्फत अर्ज भरण्याच्या सूचना आणि टार्गेट या ठिकाणी देण्यात आलेला आहे. आणि मला खात्री आहे की लवकरात लवकर जे आमचं टार्गेट आहे ते पूर्ण करण्याकरता आजची आमची पहिलीच बैठक होती. त्याच्यामध्ये कमिटी आता आम्ही आज आजच्या आज नियुक्त करणार आहोत. त्या कमिटीचे अध्यक्ष आमदार असतील आणि दोन सहयोगी सभासद असतील की जे खाल खालपर्यंत त्या गोष्टीचं का मंजुरीचं काम करतील आणि पालकमंत्री म्हणून जिल्ह्याचं या ठिकाणी आम्ही या ठिकाणी देखरेख करणार आहोत. आणि पुढच्या आठ दिवसामध्ये पुन्हा प्रांतवाईज विभागाच्या आपण बैठकी घेणार आहोत, जेणेकरून महाराष्ट्रामध्ये जे माननीय मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे आणि उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी आणि आदरणीय अजितदादा यांनी जे आम्हाला आदेश केलेले आहेत की आपण हे उद्दिष्ट पूर्ण करा, ते पूर्ण आम्ही करू, या ठिकाणी हे आपल्याला खात्री देतो.
आषाढी एकादशीच्या दिवशी विठ्ठल रुक्माईला परिधान करण्यासाठी बेंगलोर इथून हस्तकलेतून विणलेले महावस्त्र भाविकाकडून अर्पण करण्यात आले. आषाढी एकादशी दिवशी विठोबास परिधान करण्यात येणारा पोशाख आता मंदिरात आलाय. बेंगलोर इथून हस्तकलेतून विणलेले महावस्त्र एका भाविकाने अर्पण केले. पांडुरंगा, संगरखा, सोवळे, शेला आणि रुक्मिणी माते साडी असा पोशाख आलाय. अतिक्रमणबाबत शासनाने आधीच पावलं उचलली असती तर मारहाणीसारख्या घटना घडल्या नसत्या. आमदार सतेज पाटील यांचा सरकारवर निशाणा.
ये ये बोलेंगे.
नहीं, मुझे लगता है अभी जो वातावरण हुआ है उसको लेके विधायक चाहते हैं कि शांतता रहे, तो वो जाके मिलेंगे कि यहाँ पे लॉ एंड ऑर्डर सिचुएशन कैसे ली गई है, इसका जायजा तो विधायक के आके बोलेंगे.
मला सांगा, जे कोल्हापुरात घडलेलं आहे प्रयत्न होतोय.
कोल्हापूरला वारंवार डिस्टर्ब करण्याचा प्रयत्न होतो, हे दुसऱ्यांदा झाल्यानंतर सूचना केलेली.
आणि तुम्ही या तुम्ही यापूर्वी सुद्धा शंका व्यक्त केली होती.
नाही, मी नेहमी सातत्यानं सांगतोय, कारण की कोल्हापूर ही शाहू महाराजांची नगरी आहे, पुरोगामी नगरी आहे. सातत्यानं इथल्या लोकांची मानसिकता ही पुरोगामी विचाराची आहे, जातीवादला थारा इथं दिला जात नाही आणि म्हणून काही ना काही घटना नेमक्या इथंच कशा घडतात. मी कालसुद्धा बोललो, मिलिंद नावाची व्यक्ती इथे येते, इथं परांडे वक्तव्य करते, त्यांना कोल्हापूरच का दिसतं वक्तव्य करण्यासाठी? आणि म्हणून मला वाटतं एक प्लॅन हा सातत्यानं या ठिकाणी चालू आहे. आपण जे आता आदरणीय महाराज म्हणले ते काल जर अभियोक्त्यांचा सल्ला घेऊन या सगळ्यावर जर कारवाई होत असेल तर मग ती गेले सहा महिने का केली नव्हती? जर हे या ठिकाणी चुकीचं असेल, आता आम्हालाही बघावं लागेल ते अतिक्रमण काढलेलं योग्य आहे अयोग्य आहे, कुठलं काढलं नेमकं, का सरसकट त्या ठिकाणी काढलं. आणि म्हणून जे गावामध्ये हिंसा घडली त्याचा निषेध आहे आणि आम्ही प्रशासनाला आमची विनंती आहे, आम्ही तिकडं चाललेलो आहोत. किमान चार पाच लोकांना त्या गावामध्ये महाराजांच्या सकट आम्हाला जाण्याची परवानगी त्यांनी द्यावी. जे तेरा चौदा तारखेला लोकांना थांबवायचं होतं त्यावेळी थांबवलं नाही, आता शांतता प्रस्थापित करणाऱ्या जाणाऱ्या लोकांना थांबवणार असताल, आम्ही तिथं ठिय्या धरून बसू. आम्हाला चार पाच जणांना तरी किमान तिथं सोडावं अशी आमची अपेक्षा असेल.
खरं तर खरं तर रात्री उशिरापर्यंत जे आहे ते.
पोलीस विभागाच्या प्रशासनानं परवानगी नाकारली का तुम्हाला?
नाही, अजून काही नाकारलेलं नाही. प्रशासनाची अपेक्षा आहे त्यांच्याबरोबर चर्चा करावी, परंतु आम्ही प्रशासनाला सांगितलेलं आम्ही पहिली भेट घेतो आणि मग तुमच्यावर चर्चा करतो. आम्हाला तिथं काय झालं माहीतच नाही, तुमच्या माध्यमातून आम्हाला कळतंय. जे काय कळले समोर बघितलेलं आम्हीच बघतो. महाराज लोकांना भेटतील तिथं, आम्ही लोकांना भेटू, त्यांच्या वेदना काय आहेत, त्यांच्या अडचणी काय आहेत. आज प्राथमिक सर्वे तिथल्या प्रशासनानं केलेला आहे काय, तो सर्वे योग्य झालेला आहे काय, चार पाच कोटीच्या वर नुकसान झाले अनेक वाहनांचं, घरांचं, अशी प्राथमिक माहिती आमच्याकडे येते. मग नेमकं नुकसान किती झालं आम्हाला बघावं लागेल ना.
काल एस पींच्या
खासदार आणि आमदार म्हणून आम्ही बघायचंच नाही ही भूमिका प्रशासनाची बरोबर नाही.
पोलीस अधीक्षकांच्या बदलींची मागणी तुम्ही
पोलीस अधीक्षकांच्या भूमिकेवर तुम्ही संशय व्यक्त केलेला आहे बंटी साहेब.
नाही, प्रशासन आम्ही काल सुद्धा भूमिका मांडली. जिल्हाधिकारी आणि जिल्हा पोलीस प्रमुखांनी नेमकं काय केलं याचा अभ्यास करणं गरजेचं आहे. कुठल्या स्टेप्स या दोघांनी त्या ठिकाणी घेतल्या, विशेष करून जिल्हाधिकाऱ्यांनी काय केलं हे या ठिकाणी महत्त्वाचं असणार आहे. कारण की ते वारंवार वर्तमानपत्रामध्ये सांगत होते, स्टेटमेंट्स देत होते, मग त्यांनी बंदोबस्त मागितला का जिल्हा पोलीस प्रमुखांच्या का, एस आर पी एफ तिथं तिथं किती वाजता गेली ही माहिती थोड्या दिवसांना बाहेर येईल की जिल्हाधिकाऱ्यांनी नेमक्या उपाययोजना कुठल्या त्या साठी केल्या हे कळेल.
खर तर खर तर अतिक्रमण आता निघतायत, मात्र एक दिवस आधीच हे जर निघलं असतं तर एवढी मोठी घटना घडली नसती.
नाही, तेच महाराजांनी तेच सांगितलं की जी कारवाई शासनानं शासनानं जे हे केलं ते आधी केलं असतं तर हा जे चुकीचं आहे ते टळलं असतं.
तर हे घडू द्यायचं होतं का शासनाला?
साहेब, गृह विभागाचे अपयश.
शासनाला हे घडू.
तर या होत्या आजच्या महत्त्वाच्या घडामोडी. अशाच नवनवीन अपडेटसाठी पाहत रहा news Marathi twenty four by seven.